सोमनाथ सुर्यवंशींची हत्याच जबाबदार पोलिसांना कठोर शिक्षा व्हावी, राहुल गांधी. राहुल गांधींनी घेतली सोमनाथ सूर्यवंशी व विजय वाकोडेंच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट. परभणीतील तरुण सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानाचे रक्षण करणारा होता. तो दलित असल्यानेच त्याची हत्या करण्यात आली आहे. हा पोलीस कोठडीतील मृत्यू असून सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्यांना लवकरात लवकर कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्याशी सुमारे वीस ते पंचवीस मिनिटे संवाद साधलाय. परभणीतील घटनेची सर्व माहिती जाणून घेतली व कुटुंबाला धीर दिलाय. सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला भेट दिल्यानंतर पत्रकारांशी बोलताना राहुल गांधी म्हणाले की सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीतील मारहाणीमुळे मृत्यू झालाय. ज्यांनी ही हत्या केली त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी विधानसभेत खोटी माहिती दिल्याचंही त्यांनी सांगत या प्रकरणे या प्रकरणी तितकेच तेही जबाबदार आहेत, असेही ते म्हणाले. आर एस एसची विचारधारा ही संविधानाला संपवण्याची असून या भेटीत कोणतेही राजकारण करणार नाही. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, असे राहुल गांधी म्हणाले. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर राहुल गांधी यांनी आंबेडकरी कार्यकर्ते विजय वाकोडे यांच्या कुटुंबाचीही भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.